TET तयारी करत आहात, मग तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकात एकदा नजर टाकून बघा, या टाईपचे कित्येक प्रश्न तुम्हाला दिसतील. आणि याच प्रश्नाला बघून भरपूर जणांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं की TETच्या परीक्षेमध्ये विदाऊट बुद्धिमत्ता गणित तुम्ही मार्क कव्हर करू शकता. पण मी तुम्हाला सांगतो, आजचे फक्त 15 मिनिट द्या. या 15 मिनिटांमध्ये तुम्हाला हा पॅटर्न काय असेल असं वाटेल की हेच प्रश्न पडले पाहिजे, राईट. आणि हा प्रश्न बघा, हा प्रश्न बघा, फक्त ना फक्त नजरेचा खेळ आहे, बाकी काहीच नाहीये. आणि मग जर समजा हे सगळं आवडलं तर मग तुमच्याकडे परिपूर्ण TETची बॅच आहे, ओके, त्याची फीस 1000 आहे. आणि फक्त गणिताची बॅच पण आहे, त्याची फीस 499 आहे, 799 नंतर असेल, सध्या ऑफरमध्ये 499 आहे. प्रदीप बोधले सरांचं मराठी व्याकरण ॲप डाउनलोड करा, सर्व विषय आहेत. आणि फक्त गणित पाहिजे असेल तर मॅथ्स बाय सचिन सर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, राईट. तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. तर बघा, प्रश्नाला सुरुवात केल्यानंतर की आता आपल्याला आन्सर काढायचा आहे, वेगळं काहीच करायचं नाही भावा. या 2ला 2 लिहायचं, मध्ये कोणती संख्या आहे 2, तर 2ला लिहून घेऊ, ठीक आहे. त्याच्यानंतर चेक कर की वर वर्गमूळ किती येतं, 1 2 3 4 5. किती वर्गमूळ येतं? 5 वर्गमूळ येतं. आणि 5 वर्गमूळ म्हणजे 2चा 5वा घात घ्यायचा, तर उत्तर किती आहे 32. 2चा 5वा घात उत्तर किती आहे 32. नको टेन्शन घेऊ. आणखी एक प्रश्न बघ, म्हणजे लगेच तुला समजून जाईल बघ, ठीक आहे. आणखी एक प्रश्न, तुलना करण्यासाठी आणखी एक प्रश्न, म्हणजे ताबडतोब प्रश्नाचे उत्तर आले पाहिजे, ठीक आहे. तर 5 घेऊया, राईट. जी संख्या मध्ये आहे ती संख्या लिहून घे. कोणती संख्या आहे? 5. 5 ही संख्या लिहून घेतली. आता चेक करा एकूण वर्गमूळ किती येतं, 1 2 3. 3 वर्गमूळ आहे म्हणजे 2चा तिसरा घात, उत्तर किती आहे 8. बघा, ज्या पॉइंटला तुम्हाला वाटलं की कन्फ्युजन होणार, मी तोच पॉइंट उचलला. बघा कोणता, की 1 2 3 4 5 आणि 2चा 5वा घात. तुम्हाला असं वाटलं की इथं 2 आहे म्हणून मी 2चा 5वा घात घेतला, नाही भावा, प्रत्येक वेळेस 2चाच घात घ्यायचा आहे. 5 वर्गमूळ आहे, 2चा 5वा घात, 3 वर्गमूळ आहे, 2चा तिसरा घात, बस विषय खतम. याच्या पुढे काहीच नाही. ही 32 संख्या छेदामध्ये घ्या आणि 32 ला 1 ने कमी वर 31 घ्या, कार्यक्रम समाप्त. इथंच आहे तुमचं मेरिट आणि याच प्रकारे तुम्ही परीक्षा पास होऊ शकता. मग इथं सांगा आता 5 आहे, 1 2 3, 2चा तिसरा घात 8 आणि 8 पेक्षा 1 कमी 7, तर उत्तर आहे 5 7/8. क्लिअर. त्यानंतर तुम्हाला जर विचारलं असेल, या ठिकाणी 7 7 7 7. काय येईल उत्तर? तर सांगा वर्गमूळ किती येतं? 1 2 3 4 येतं. 4 आहेत म्हणजे 2चा चौथा घात 16, म्हणजेच तुमचं उत्तर आहे 7, छेदामध्ये 16 आणि वरची संख्या 1 न कमी, तर उत्तर आहे 7चा 15 छेद 16वा घात. राईट. मग असाच एक प्रश्न तुम्हाला देतो, तुम्ही सर्वांनी काय असणार आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका की याचं उत्तर किती असणार आहे. 11 वर्गमुळात 11 वर्गमुळात 11, उत्तर किती आहे सांगा. 3 छेद 4, 7 छेद 8, 15 छेद 16, 31 छेद 32. ओके, तर आता सेकंड पॅटर्न बघा. ओके, या पॅटर्न मध्ये कारण आपण टाइमच सांगितलं तुम्हाला 15 मिनिटं, मे बी 15 मिनिट पण लागतील किंवा 15 मिनिटापेक्षा कमी वेळ लागेल आपल्याला. क्लिअर? तर आता चेक करा, <clears throat> याचं डायरेक्ट जर समजा मी तुम्हाला सांगितलं लॉजिक तरी काय हरकत नाही, कारण परीक्षेला पास होण्यासाठी फक्त लॉजिकच लागते. ठीक आहे, तर एकूण जी संख्या आहे 4चा 5वा घात, याला काय करायचंय की वर घातांकामध्ये 1 अधिक करा. 4चा 5वा घात आहे, तुम्हाला घ्यायचं 4चा 6वा घात, राईट. छेदामध्ये 2चा 5वा आहे, 1 ने जास्त करा, 2चा 6वा घात गुणिले इथं बघा 6चा 5वा घात आहे तर 6चा 6वा घात करा आणि छेदामध्ये पण 3चा 5वा घात आहे, 3चा 6वा घात करा. आणि मग त्या ठिकाणी सगळ्यांचा घातांक सेम आहे तर बाकी सगळ्या संख्येचा गुणाकार आणि भागाकार घ्या. 4 गुणिले 6, 2 गुणिले 3 आणि वर घातांकामध्ये 6 घ्या, राईट. मग आता सांगा 4 सक 24 भागिले हे 3 दोन्ही 6, 3 दोन्ही 6 कॅन्सल, 4चा 6वा घात. आणि भावा 4चा 6वा घात म्हणजे 2चा 12वा घात, 4चा 6वा घात म्हणजे 2चा 12वा घात. आता हे कसं झालं सांगतो तुम्हाला मी. 4ला जर 2 मध्ये लिहायचं म्हणलं, 4ला जर 2 मध्ये लिहायचं म्हणलं तर 4 म्हणजे 2चा वर्ग आणि त्याच्यावर 6, तर घातांकावर घातांक म्हणजे गुणाकार 2चा 12वा घात, राईट. आणि 2चा 12वा घात आहे म्हणजे 8चा कितवा घात आहे, तर 8चा आहे तर चौथा घात आहे. कारण इथं जर समजा तिसरा घात असेल तर भागिले 3. हे सगळं तुम्हाला बॅच मध्ये होऊन जाईल. आता फक्त तुम्हाला एवढं समजून घ्यायचं आहे की या टाईपच्या प्रश्नाला सॉल्व्ह करण्यासाठी जी मेथड आहे, घातांकामध्ये 1 अधिक करा 4चा 6वा घात, घातांकामध्ये 1 अधिक करा 2चा 6वा घात, 6चा 5वा आहे 6चा 6वा घेतला, 3चा 5वा आहे 3चा 6वा घेतला, पॅटर्न काही चेंज होणार नाही बघा, राईट.
मग आता सर्व संख्येचा घातांक बघा, 1 2 3 4, सर्वच्या सर्व संख्येचा घातांक 6 आहे. तर मग या सगळ्या संख्येला एकच घातांक घ्यायला आणि बाकी गुणाकार आणि भागाकारची प्रक्रिया लिहून घेतली. 4 गुणिले 6, 2 गुणिले 3, 2 3 2 3 आणि 6 कॅन्सल आहे. 4चा 6वा घात. आता 4चा 6वा घात म्हणजे 8चा कितवा घात असं त्यांनी म्हणलंय, 8चा एनवा घात, राईट. किंवा तुम्ही डायरेक्ट याला असंही म्हणू शकता, 4चा 6वा घात 8चा एनवा घात. मग 4चा 6वा घात, दोघांचा पाया सेम करा. इथं 8ला 2चा तिसरा घात घ्या आणि त्याच्या डोक्यावर एन घ्या, आणि इकडं पण काय असेल 2चा दुसरा घात आणि त्याच्या डोक्यावर 6वा घात. मग 2चा 12वा घात बरोबर 2चा 3 एन आहे, पाया समान आहे, तर 12 भागिले 3 म्हणजे एन म्हणजे उत्तर किती आहे 4. आता हा तरी भाग जरासा तुमचा थोडासा कॅल्क्युलेटिव्ह होता, पण प्रॅक्टिसच्या नंतर तुम्हाला समजून जाईल की परीक्षेला असा जर प्रश्न आला तर काय करायचं बाबा. एकदम सिंपल. 5चा चौथा घात आहे, तुम्हाला घ्यायचा आहे 5वा घात, भागिले 2चा चौथा आहे, घातांक 1 न प्लस करा 5वा घात, गुणिले 4चा 5वा घात भागिले 10चा 5वा घात. मग आता सांगा या ठिकाणी सगळ्यांचा घातांक सेम आहे, तर घातांक सेम आहे तर सगळ्यांसाठी एकच घातांक घ्या आणि मग बाकी सगळी प्रोसेस लिहून घ्या. 5 गुणिले 4, 2 गुणिले 10, तर 20 भागिले 20 चा 5वा घात म्हणजे 1 चा 5वा घात, उत्तर आहे 1. काय म्हणतोस भावा? हा? <laughs> हे असंच राहते बघा, ज्यावेळेस तुमचा अभ्यास चांगला होईल त्यावेळेस तुम्हाला हे असले प्रश्न तुम्हाला काही जड वाटणारच नाहीत बघा, राईट. तर सांगा, यस, तुम्ही स्वतः आन्सर काढायचा आहे, उत्तर काय ते सांगायचं आहे. 3चा तिसरा घातच्या ऐवजी चौथा घात भागिले 2चा चौथा घात गुणिले 8चा चौथा घात भागिले 4चा चौथा घात. मग सगळ्यांचा घातांक सेम आहे तर सगळ्यांसाठी एकच 4 आहे आणि तर 3 गुणिले 8 भागिले 2 गुणिले 4. चला आता तुमचं काम आहे, तुम्हाला सांगायचं आहे उत्तर किती आहे, 3 9 27 81. काय उत्तर आहे ते सांगा. 3 9 27 81 असे ऑप्शन असतील किंवा 3चा पहिला घात, 3चा दुसरा घात, 3चा तिसरा घात, 3चा चौथा घात, काय उत्तर येईल ते सांगा. आणि आता जस्ट बघितलेलं जे होतं आपण या टाईपच्या प्रश्नाला तुम्हाला कोणता जरी प्रश्न आला मित्रांनो तर काही कुठला प्रॉब्लेम येणारच नाही भावा. 5 5 5 5 5 5 प्रॉब्लेम कसा पण राहू द्या, लॉजिक तुम्हाला माहित आहे ना. लॉजिक काय एकदम सिंपल लॉजिक आहे. 5 ला 5 घेतलं, मग कितवा घात आहे, 1 2 3 4 5 6, सहावा घात आहे तर 2चा सहावा घात 64 आणि 1 न मायनस 63.
बरोबर आहे, मेहनत करायची आहे, पण अशी मेहनत करायची आहे ज्या मेहनतीला काय असेल कुठं ना कुठेतरी चान्स भेटला पाहिजे. ओके, याचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. आणखी एक पॉइंट जो येऊ शकतो एक्झामला तो काय आहे बघा, तो प्रश्न आला मागचा म्हणजे हा पण प्रश्न येऊ शकते बघा. 12 प्लस 12 प्लस 12 प्लस 12, ठीक आहे, हा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न 15 मायनस 15 मायनस 15 मायनस 15 मायनस, राईट. मग सांगा आता या ठिकाणी की तुम्हाला ज्यावेळेस या टाईपचा प्रश्न लय मेहनत करायची गरज नाही भावा, सिंपल आहे. या 12चे अवयव पाडा, 6 दोन्ही 12 आहे आणि 3 चौक 12 आहे, पण ते अवयव असे घ्या फरक एकचा असेल, मग 3 चौक 12 घ्या, फरक घेतला 3 चौक 12. इथं 15चे अवयव पाडा, 3 5 15, बरोबर आहे. 3 5 किती असणार आहे, 3 5 15 आहे, इथं 3 चौक 12 आहे. एक मिनिट, इथं प्रश्नाला जरासं काय करूया बघा, एकच मिनिट बघा. हा जो प्रश्न आहे याचं उत्तर पण बरोबरच आहे, काही चुकीचं नाहीये, पण आपल्याला काय असणार आहे की मोस्ट करेक्ट आन्सर काढायचा, डाऊट कुठला ठेवायचाच नाही बघा. ठीक आहे, जवळपास आन्सर येऊनच जाईल त्याचा. इथं तुम्हाला सांगितलं की 72 मायनस 72 मायनस 72 मायनस 72, कारण तुम्ही एक्झामला जर चेक केलं तर SSC ला आणि रेल्वेला सेम टाईपचे प्रश्न आहेत. तर काय येईल सांगा याचं उत्तर, 8 9 72, 8 9 72. मग आता करायचं काय, पहिले तर ब्रेक केलं, अवयव एकचा फरक असेल, आणि मग बघायचं की जर समजा प्रश्नामध्ये प्रत्येक ठिकाणी प्लस जर असेल तर मोठी संख्या तुमचं उत्तर म्हणजे याचं उत्तर आहे 4, आणि जर मायनस असेल तर लहान संख्या याचं उत्तर असणार आहे 8. आता याच्या व्यतिरिक्त प्लस आणि मायनस पण येऊ शकते आणि त्याचे अवयव पण पडणार नाहीत, असे पण प्रश्न येतात. पण त्या प्रश्नासाठी तुम्हाला काय असेल की आपल्याला पिक्चर मध्ये यावं लागेल आणि पिक्चर जो आहे तो या ठिकाणी आहे बघा. ठीक आहे, एक बॅचचे वैशिष्ट्य, आतापर्यंत झालेल्या TETच्या सर्व परीक्षेचं विश्लेषण त्यामध्ये असेल. आणखी एक महत्वाचं, एक प्रश्न जो पडलेला आहे त्या प्रश्नाला अनुसरून, जसं की आता हा प्रश्न जो होता या प्रश्नाला कसा हा प्रश्न एक्झामला आला, याच्यावर आपण हे दोन प्रश्न तयार केले. तसंच एक्झामला जेवढे पॅटर्न असतील त्या पॅटर्नवर आधारित तुमचा बॅच असेल आणि मग त्यासाठी काय असेल, तुम्हाला जर संपूर्ण विषय लावायचा असेल तर प्रदीप बोधले सरांचं मराठी व्याकरण हे ऍप्लिकेशन डाउनलोड करा.
ठीक आहे. आणि दुसरं जर समजा फक्त गणित लावायचं असेल तर मॅथ्स बाय सचिन सर, ठीक आहे, maths by Sachin sir, maths by Sachin sir हे ॲप डाउनलोड करा, ज्यामध्ये ज्याची फीस आहे फक्त 499 रुपये, ऑफरमध्ये आहे. पहिल्या 1000 विद्यार्थ्यांना 499 आणि then त्याच्यानंतर फीस असणार आहे 800 रुपये. इथं पण सेम आहे, पहिल्या 1000 विद्यार्थ्यांना 1000 रुपये असेल, त्याच्यानंतर फीस मध्ये चेंज होऊन जाईल. ठीक आहे. तर लेक्चर कसं वाटलं जरूर कळवा. आणि टेट मध्ये सगळ्यात भयंकर जर मार्केटला जर कोणी ओळखला असेल पॅटर्नला तर आपला पॅटर्न जशाला तसा पेपरला उतरलेला आहे. आता पण आपण तेच करणार आहे. तुमचं काम आहे मार्केटच्या प्रत्येक व्हिडिओला बघून कोणाचा पेपर पॅटर्न एक्झॅक्टली फॉलो होत आहे ते चेक करा आणि मगच त्याची बॅच परचेस करा. ठीक आहे. तर मग आणखी नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला प्रेरणा भेटण्यासाठी तुमची कमेंट आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, तुमच्या मनातल्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर प्रत्येक व्हिडिओला काही जरी असेल आणि काही जरी इच्छा असेल, कोणती जरी इच्छा असेल, तुमचा कुठला लेक्चर पाहिजे असेल तर सगळ्यांनी ते कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि जर लेक्चर आवडला असेल नवीन लेक्चरसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन्ही पण चॅनल, बोदले सरांचं चॅनल आणि मॅथ्स बाय सचिन सर, हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना good night, thank you so much.